प्रवृत्ती झाली होती तेव्हा देव म्हणतात की एकतर माईम भटांना बोलून आणा किंवा लक्ष जाप्य स्मरण करा. तर लक्ष जाप्य स्मरण हे संख्यात्मक त्यांनी सांगितलं का भावात्मक का त्याचं कशावर आधारित असावं ते लक्ष जाप्य? कारण स्मरण प्रवृत्ती भंगेल स्मरणाने असं देव म्हणाले.
बघा, सुंदर असा प्रश्न आहे. परमार्गसेवक माननीय भगवान बारगे सरांनी विचारलेला आहे का स्वामी श्रीचक्रधरांची उत्तरापंथाला जाण्याची प्रवृत्ती निर्माण झाली आहे आणि महादाईसा विचारते का ही प्रवृत्ती कशाने भंगेल? आणि देवाने उपाय पण सांगितला, दोन उपाय सांगितले. माईम भट येतील आणि मी त्यांना गीता वाखाणील तर माझी प्रवृत्ती भंगेल, म्हणजे भगवद्गीता. आणि तो प्रसंग जर यदाकदाचित परमेश्वराच्या प्रवृत्तीनं परमेश्वराने घडून आणला असता तर त्यावरती परवाच्या दिवशीच आपण चिंतन केलं की तो आणला असता तर आज वेगळं धर्माची एक वेगळी ओळख आपल्याला देण्याची गरज नसते. श्रीकृष्ण महाराजांनी भगवद्गीता सांगितली, ती जगमान्य अवतार झाला, जगमान्य झाली. आणि आजही जो गीतेवर बोलतो त्याला लोक अवतारच म्हणून मान्य करतात, डायरेक्ट शिक्कामोर्तब करतात. स्वामी श्रीचक्रधरांनी गीता सांगितली असती तर ती काय तीच गीता नसती सांगितली, फॉरवर्ड व्हर्जन असल्यामुळे फॉरवर्ड गीता सांगितली असती. स्वामी श्रीचक्रधर हे परमेश्वराचं फॉरवर्ड फॉरवर्ड व्हर्जन आहे. काल मी सांगितलं, एक मोबाईल आला त्याचं फॉरवर्ड व्हर्जन आपण मागत राहतो, करंट, तसे करंट परमेश्वर अवतार म्हणजे स्वामी श्रीचक्रधर. जेव्हा गीता त्यांनी वेगळ्या पद्धतीनं आपल्या जगासमोर जर आणली असती तर अत्यंत सुंदर असं वेगळं गीतेचंही लोकांना ओळख झाली असती. परंतु तो योग आला नाही, कारण माईम भटांना बोलवण्यासाठी आचार्यांना देवानी पाठवलं, परंतु आचार्य बोधवंत आणि त्यांची अवस्था अशा लेवलला गेली होती का आता अपरोक्ष ज्ञानाची झीन आणि प्रेम द्यावं अशी प्रवृत्ती परमेश्वराची, परंतु आपल्यापर्यंत देव आणायचा आहे, धर्म आणायचा आहे, म्हणून देवानी आचार्यांना थांबवलं आहे. या सर्व देवाच्या अगाध लीळा आहे, त्या समजण्याच्या पलीकडे आपल्या, तर त्याचं चिंतन आपण करू. आचार्य गेले, माईम भटांना सांगितलंय की बाबा तुम्हाला देवानी बोलवलंय. आचार्यांना काहीतरी देवाकडे करण्याची इच्छा आहे म्हणून त्यांनी काय केलं, पेव फोडलंय, धान्य काढलंय, व्यापाऱ्याकडून पैसे घेतलेले त्याला ते मोजून द्यायचे. तर त्या लगेच येऊ का ते सांगायचं काम नाही, मला फक्त निरोप द्यायला लावला, तो निरोप दिला, यायचं नाही यायचं ते तुम्ही ठरवा. गेल्या पावली लगेच आचार्य रिटर्न. आचार्यांचं वैशिष्ट्य आहे, आचार्य गेले आणि मुक्काम केला असं कधीच झालं नाही. सहा महिने मात्र देवानी सांगितलं म्हणून मुक्काम केला वृद्धपूरला, आणि त्यातली जी शुद्धता त्यांच्यामध्ये आली त्यानंतरचे आचार्य आणि अगोदरचे आचार्य जमीन आसमानचा फरक.
ते देवानी अप्रत्यक्षरित्या त्यांना आंघोळीसाठी पाठवलं होतं, स्वच्छ करण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी पाठवलं होतं. आणि त्यातून आलेले आचार्य एक वेगळं व्हर्जिन घेऊन आपल्यासमोर आले, म्हणून ते आचार्य झाले. ते परत रिटर्न त्यांच्या बाबतीत, त्यांच्या विचाराच्या बाबतीत, त्यांच्या तुलनेच्या बाबतीत माईम भटांचा जर विचार केला तर माईम भट कितीतरी वेळा सन्निधान सोडून देवा गेले. बुद्धिवादी होते, ज्ञानी होते. शेवटच्या वेळेस परमेश्वराच्या सन्निधानात ते नव्हते. परंतु जेवढं दुःख आचार्यांना झालं तशी अवस्था माईम भटांना कधीच उपजली नाही. का तर ते शास्त्रात त्याचं कधी वर्णन आलं नाही. मात्र ज्यावेळेस जायची वेळ आली त्यावेळेस भटो मज देव होईल का म्हणून दुःख करून आचार्यांकडून कन्फर्मेशन घेणारे माईम भट आपल्याला दिसतात. तो योग आला नाही. योग आला नाही म्हणजे परमेश्वराची प्रवृत्ती, फक्त त्यांनी उपाय सांगितला पण प्रवृत्ती नव्हती. जर प्रवृत्ती असती तर देव तिथं गेले असते, देव तिथं गेले असते माईम भटांकडे. देव बाईसांकडे जाऊ शकता, देव भांडारकरांकडे जाऊ शकता, देव माईम भटांकडे का जाऊ शकत? पण प्रवृत्तीच नव्हती असं आपण समजून घ्यायचं आहे. दुसरा उपाय सांगितला होता, एक लक्ष नामस्मरणाचं जाप्य करा तर आमची प्रवृत्ती भंगेल. एक लाख, आपण एक लक्ष म्हणतो, एक लाख एक लाख काय विशेष आहे? आज आपल्याकडे दोन दोन पाच पाच लाखाचं स्मरण करणारे लोक दिसतात. काहीतरी अपेक्षेपोटी, स्वार्थापोटी, दृष्टपर का होईना लोक करतात. त्यावेळेस महादायसांना काही अवघड होतं का? जर यदा कदाचित एवढं सोपं आहे आणि हे जर सोपं महादायसांना कळालं नसेल काय, आणि देवाची प्रवृत्ती ज्यांनी भंगेले त्या महादायसा करणार नाही का? कारण त्या आता महादायसा साध्या राहिल्या नाही आहे, त्या बोधवंत आहे आणि आचार्यांसमोर हा विषय आहे. त्यांनी काय केलं नसतं काय? देवासाठी तर काही पण करू शकले असते की नाही? ती अवस्था काय त्यांना प्रकटली नसती का? पण याचा अर्थ संकेत नाही सांगितलं ते. असं स्मरण करा की आमची प्रवृत्ती भंगेल. याचा अर्थ अशी प्रार्थना करा, असं दुःख करा, असं चिंतन करा, तोची व्हावा तोची भेटावा. एक लाख वेळा करा, परंतु कसं करा? देवाला अपेक्षित करा. आपण एखाद्या व्यक्तीला नावाने आवाज देतो, त्या नावामध्ये काय आहे? माधुर्य आहे का द्वेष आहे का त्वेष आहे का राग आहे का आवडी आहे का अनादी आहे? या त्या शब्दांच्या लहरीवरती ठरतं आणि ऐकणाऱ्याला लक्षात येतं. तो तो पाहतही नाही असा हात करतो आणि आवडीपूर्वक असाल तर थांबा मी लगेच जाऊन येतो. एका मनुष्याला मनुष्याचा दिलेला आवाज कळतो, त्या परमेश्वर आहे.
तुम्ही कसं स्मरण करताय, कशा पद्धतीनं करताय ते देवाला कळणार नाही का? ते स्पंदन इथपर्यंत आहे. म्हणून संकेत नाही, संकेत तर खूप सोपं होतं, खूपच अवघड नव्हतं काहीच. एका बैठकीत महादाईसा करू शकले असते, त्यांच्यासाठी अशक्य काहीच नव्हतं, आचार्यांसाठी तर अशक्य काहीच नव्हतं. का दोन तीन दिवसात आचार्य जाणार एवढं क्षीणत्व रुद्रपूरला आलं, पण देवाचा निरोप भेटताच शंभर हत्तीचं बळ आचार्यांमध्ये आलं. न झोपताना बसताना उठताना आराम करता आचार्य देवाला भेटीला आलेले. झोपलेच नाही, उभ्यानीच भिक्षा, उभ्यानीच झोप, चालत चालत आलेले. ज्या देवासाठी हजार सैनिकांना त्यांनी परतवलं ते देव निघाले आणि ते जाणार नाही, जायला जाऊ द्यायचं नाही आहे. त्याच्यासाठी देवाने दिलेला उपाय आचार्यांना अवघड होता का? महादाईसांना अवघड होता का? जी महादाईसा वाराणसीला जाऊन रिटर्न येताना तिला आजार झालेला आहे आणि त्या आजारातून शंभर टक्के आता तिची मैत्रीण म्हणते तुम्ही आता मरणार, कारण तो आजारच तसा आहे. त्यावेळेस तर थोडी गो डॉक्टरांना औषध होते, पण ती म्हणते नाही, देवाची ब्रह्मवाणी आहे, तुम्ही जेव्हा रिटर्न याल तेव्हा आम्ही तुम्हाला संन्यास देऊ, असं देवाने सांगितलं. आम्ही संन्यास देऊ. ज्या अर्थी मला रिटर्न आल्यानंतर संन्यास देणार या अर्थी मी मरू शकत नाही, अशी महादासांची निष्ठा आहे, अशी भावना आहे, असा हेतू आहे, असं क्लेरिफिकेशन आहे. आणि असा भाव येताच ती महादाईसा नीट होते आणि देवापर्यंत येते. त्या महादाईसाला एक लाख स्मरण करणं काय अवघड आहे का? काय अवघड नाही. याचा अर्थ ते संकेत बसवणारं स्मरण देवाला अपेक्षित नव्हतं. तशा योग्यतेची ती प्रार्थना, तशा योग्यतेची ते दुःख, तशा योग्यतेचं ती आर्तता तुमच्या हृदयात जर आली, आपण म्हणतो ना लाख मोलाचं, याची लाख किंमत आहे, याची किंमतच होऊ शकत नाही. गोविंदप्रभू बाबांनी एका तेलिनीच्या घरात गेले आणि टोपल्यातली भाकर उचलली. ती म्हणते, बाबा तेलिनीची भाकर, महाजन काय म्हणतील, तुम्हाला नाव ठेवतील, आम्हाला गावाच्या बाहेर काढतील. त्यावेळची जाती आता किती मोठी होती. देव भाकर उचलतात, इथं लाखाची भाकर, ही कुठं तेलिनीची भाकर आहे. लाखाची आपण काय समजतो, एक पदार्थ, लाख हे धान्य. पण गोविंदप्रभू बाबांनी काय दिली लाखाची भाकर, का या भाकरीनं तुला प्रेम होणार आहे, तुला देव भेटणार आहे, ज्याची किंमतच होत नाही. आपण काय म्हणतो, लाखात एक म्हणतो की नाही? लाखात एक याचा अर्थ काय? त्याची किंमतच होत नाही, अनमोल. असं असं स्मरण करा तुम्ही, त्या लाखातलं एक का त्या स्मरणाने, त्या प्रार्थनेने, त्या दुःखाने आम्हाला थांबण्याची प्रवृत्ती तयार होईल. दीपावलीची वेळ आहे आणि देवाला जाण्याची प्रवृत्ती आहे. महादाईसा कोणाला पुढं करते? छोटी मुलगी यल्लाईसा. हां, म्हणले देवाला विचारा, प्रार्थना करा का आमच्याकडं एक भाऊबीज घ्या, आम्ही भाऊबीज करू, स्वीकारा. यल्लाईसा छोटी मुलगी आहे, देवाला विनंती करते. त्या विनंतीमध्ये इतकी निरागसता आहे, तिच्या त्या म्हणण्यामध्ये इतकं माधुर्य आहे, इतकं प्रेम आहे का त्या देवाची जाण्याची प्रवृत्ती भंगते आणि देव थांबतात, तिची भाऊबीज स्वीकारतात आणि सांगतात की बाई तुझी भाऊबीज स्वीकारते, पण तू स्वतःच्या हाताने लाडू खाऊ घालायचे, मार्गदर्शन घेऊ शकते. छोटी मुलगी आहे, ती त्या योग्यतेची होती ना, म्हणून तिनंही स्वतःच्या हाताने लाडू बनवले. ते लाडू बनवताना हात खराब झाले, त्रास झाला आणि त्या दयाघनाने पिंग देऊन हात चोळायला लावले, हात नीट. तेवढी निरागसता, तेवढी आर्तता, तेवढी प्रार्थना का त्या देवाचं दया जी आहे ती द्रवलीच पाहिजे. ती द्रवली देवाची तर देव तर प्रवृत्ती एकदा झाली का मग देवाला कोणी आहे का मालक? देव हाच मालक. त्याच्यावर देवाला कोणी आदेश देऊ शकत नाही, देवाला कोणी सांगू शकत नाही, देवाला कोणी थांबू शकत नाही, जा म्हणू शकत नाही. देव हेच मालक. परंतु त्या यल्लाईसाच्या छोट्याशा मुलीच्या विनंतीनं, आर्ततेनी, निरागसतेनी, प्रार्थनेनी आणि तिच्या माधुर्या बोलण्यानी देवाची प्रवृत्ती भंगली. हे परमेश्वराला अपेक्षित आहे. जर यादा आणि त्या मादाईसांना माहिती आहे माझी काय क्वालिटी, मी काय करू शकते, आणि ते आपल्याला नंतरच्या काळात दिसले. सन्निधानातले देवा सन्निधानात चालले गेले. महादाईसांनी काय देहत्याग केला काय? आचार्यांची प्रगत अवस्था प्रकटली, पण ती काही लगेच प्रकटली नाही. वाराणसीवरून जेव्हा निरोप आला की तुम्ही अजून जिवंत आहे, मग अवस्था प्रकटली, मग बानखेडीच्या डोंगरात गेले, स्वामी श्री चक्रधर द्यावं, श्री चक्रधर द्यावं.
जर त्यांच्या त्यांना माहीत होतं आपली काय योग्यता आहे, आपण नाही करू शकत, म्हणून ते करू शकले नाही, म्हणून देवाची प्रवृत्ती भंगली नाही. ते करू शकत असते तर देव गेल्यानंतर देवाबरोबर गेले असते. पण देवाने सांगितलं होतं ना, एका प्रहरामध्ये जर काही करून घेतलं तर वाया जाणार नाही, मळ लागेल पण वाया जाणार नाही. काही महादाईसाला माहीत नव्हतं काय, आचार्यांना माहीत नव्हतं काय, पण देवाची प्रवृत्ती नव्हती आणि त्यांची अवस्था आणि त्यांची लोकल, त्यांना माहीत होतं की आपण काय करू शकतो, आपली कॅपॅसिटी काय, आपण काय केलं तर होईल. म्हणजे देवाला काय अपेक्षित होतं हे आपण लक्षात घ्यायचं. आणि बाकीचे सारे प्रमाणं तुमच्या लक्षात आणून दिले की या प्रमाणातून आपण असं लक्षात घ्यायचं. एक लाख स्मरण तुम्ही करा, देवाने सांगावं एक लाख स्मरण करा, मी लगेच येतो, तुम्हीच बसा इथं लाख स्मरण करायला. जर देव भेटत असेल तर करणार काय आपण? आठशे वर्षानंतर देव मिळत असेल, कोणीतरी गॅरंटी जर देत असेल की एक लाख जप करा, देव लगेच दिसेल तुम्हाला, भेटेल तुम्हाला, तुम्ही करणार. त्यावेळच्या त्या साधकांची ना आपली अवस्था जमीन आसमानचा फरक आहे, त्यांची लेवल आपली लेवल जमीन आसमान, ते करू शकत नव्हते काय? आणि त्यांना देव नको होता काय? देवाने जावं अशी इच्छा होती काय त्यांची? इच्छा नव्हती, म्हणून तर विचारलं उपाय काय सांगा, तुम्ही राहा इथं, राहण्यासाठी उपाय सांगा, आम्ही करू. दोन उपाय सांगितले, दोन्ही करू शकले नाही. ज्यावेळेस आचार्य माईम भटांना निरोप देऊन रिटर्न आले, देवाला माहीत होतं की हे एक लाख जप जे आहे ते करू शकत नाही आहे, म्हणून देवाने आचार्यांना सांगितलं का तुम्ही आणायला पाहिजे होतं माईम भटांना. म्हटले ते आणायला पाहिजे होतं, हे लक्षातच आलं नाही त्यांच्या, वेळ निघून गेली होती. म्हणून आपण लक्षात घ्यायचं का वेळ निघून न जाण्यासाठी आपण समजून घेणं, जाणून घेणं, ते पकडणं हे महत्त्वाचं आहे. वेळ तर अनंत जन्मात गेले, अनंत सृष्टीत गेलाय, आता वेळ जाणार नाही याची काय खबरदारी घ्यायची आहे, हेच आपण गेली चार दिवसापासून पाहतोय सृष्टी सृष्टीमध्ये, या सृष्टीमध्ये हे लक्षात घ्यायचं. या पूर्वी प्रकरणातून, नामस्मरणातून, आणि मग आता पुढं आपण अन्य वृत्तीकडे जाणारच आहोत, त्यातूनही अधिक स्पष्टता आपल्यामध्ये येणार आहे. क्लिअर झालं? दंडवत हो.